हा, तुला यायची ब्लॉग मध्ये? कुठे गेली? हा, ही बघा काळी आमची, काली काली काली. नाही यार, फिल्टर लावला आयफोनचा, बघ की कसली गोरी दिसते आता. चल गोदडे धुऊ लागत, मला ब्लँकेट धुवू लाग. चलो चलो गाई चलो.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका लका लका.
एक एक म्हणता म्हणतात पाच गोदडे, अख्ख्या पाच गोदडे धुवून घेतले.
वाईट नाही रे भावा.
आम्ही लोकांच्या हृदयावर प्रेम करतो, बाकी सगळी जलनेवाली को दुआ.
आपला तर रुबाब कारभार वेगळा, जिथं जाईल तिथं चर्चाच र, जिथं जाईल तिथं चर्चाच र. मग मित्राची साथ आई सपोर्ट आपल्याला, भीत नाही कोणाच्या बापाला र, भीत नाही कोणाच्या बापाला र. मग आपल्याच घरचं मला पैशाचा माज नाही भावा, माज नाही भावा. अरे किती जळता, जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालो की दुआ.
तर नमस्कार पब्लिक, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो मित्रांनो, ज्येष्ठ आत्ता उठलोय. तर उठल्या उठल्या मम्मीने एक काम लावलंय, ब्लँकेट धुवून आण. तर चला आता पहिलं ब्लँकेट धुवून मग नंतर आंघोळ करून मग भेटतो तुम्हाला. चला ब्लँकेट धुवून घेऊ आधी, चला let's go. Guys, गोदडे धुवायला.
मला पण दाखव.
हा, तुला यायची ब्लॉग मध्ये? कुठे गेली? हा, ही बघा काळी आमची, काली काली काली. नाही यार, फिल्टर लावला आयफोनचा, बघ की कसली गोरी दिसते आता. चल गोदडे धुवू लागत, मला ब्लँकेट धुवू लाग. चलो चलो गाई चलो. काली पोरगी काळी, काळी पोरगी काळी.
गबे. आ.
अरे रक्तच किती वजन आहे ब्लँकेट फुटला खाली.
नाही.
जाऊ दे खाली टाक.
नाही, ए, खाली नको, हे कर जा.
लय जड आहे काही वस्तू झालं. चल चालेल. निरमा टाकू गाई, निरमा. चालेल, टाकू का असं?
सगळं नको, ए, सगळं
बस का?
बस. ए, त्याच्यावर नाही टाकत.
व्हिडिओ नीट नाही ना आला बघ, मग तुला सांगतो. काल पडशील माझ्या डॉक्टर इकडे पुढे.
नाही पडत. अरे तो कसा भारी दिसतोय.
अगं काय कसला असला तर.
तर गाई चला आता गणपती बाप्पांची आरती राहिली आपली, तर पहिली जाऊन आरती करूया. मी तर आंघोळ नाही केली अजून, तरी मी मागं थांबतो लांब, तर ही बाकीची करतील आरती.
मीच फाडील राहिलेली नवीन कपडे घाल म्हणले.
चला. तू येणार नव्हता आमच्या घरी, काय आला तू? हा, तू येणार नव्हता का आला? का आला तू? का आला तू? हा, येणार नव्हता ना तू?
आला म्हणला मी आलो आहे की नाही शंभू? वरडू नको बे.
कुत्र्यागत वरडते. चला आरती, आता आरती करूया आपण. धूप लावून घे. चल, मी पारूस आहे, मी लांब थांबलोय. हा काय काय आणलं? चपकू तुला
तुला.
तोंडाने म्हणायची आरती. सुख करता दुःख हरता वात विघ्नाची हसते.
गप ना रे रे करतोय, आरती चालली ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. ए अरे कसली आणलं? चला ए शांबडे. तर काही आरती वगैरे झाली आता, तर चला आता पारुशाने हा आला का ध्यानात नाही. सो चला आता गोदडी धू, let's go. ही आयला जे राव परसादच दिलं नाही रे शांबे मला. तू खाल्लं होय? आता शिक दिलाय. उय बस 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 बस.
किती सांडवलाय खाली. चला गोदडे धुवायला जायचं, चला पटापट.
सबस्क्राईब कर म्हण, म्हण सबस्क्राईब
म्हणजे
म्हण की तुला येतं, शिकलाय ना तू? नाही होय? एक दोन बी नाही.
सबस्क्राईब
सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब.
सबस्क्राईब
त्यापेक्षा ती पोरग भारीच आहे, तुला तर काहीच बोलायला येत नाही.
सबस्क्राईब असं करायचं असतं.
बोल की सरप्राईज म्हण, सरप्राईज.
बन ती तोंडात लाळ गाळते. चल बाहेर, बाहेर चल लवकर.
चल
बघ खाली लोळतंय सगळं.
अगं एक एक पटापटा आहे.
काय घालाय चल.
आपतो ना गोदडी.
आधी आधी वाळाय घालायची.
आधी वाळाय घालून त्याच्या उडायचं नाही बाहेर.
चला गाईच वाळाय घालू. माझ्याकडे दाखवायचं कॅमेरामॅन.
ए आधी सुईच करून घ्या नीट, मग असं वरून फेका नीट.
गटर रे त्या रे.
येऊ दे इकडे.
इथे जायचं का?
तुझ्याकडे दाखवते बाबा.
एक साईड घे वरती व्यवस्थित.
कुठं टाकायची?
हा टाक खाली. चल वरती वरती चल. थांब थांब खाली.
लय नको खाली सोडू पूजे, एखादी गाडी हा पॅन्ट नको दाखवू, फक्त तोंड बी दाखवू बरं का ब्लॉग मध्ये.
चल दुसरी आणून परत.
पॅन्ट सगळी दिसतीच येता.
मला
हा,
बैठ पण लाग.
ते येणारच आहेत आता.
या आतमध्ये घाल की उद्या रेंड पडत तिथे. नुसती दुमडायची ना.
हा
लाग ना माग तुला भैया.
आपटा अयो दिसतंय
शी आंघोळ केली तर मी ना, म्हणजे मी आंघोळ केली सगळं अंगा उडावतोय बस.
फाटल.
बस बस बस. मी काय केलाय राडा, मला हेच पटत नाही.
आता इसळायच्या.
बापाने.
जस्ट आता आलोय. एक एक म्हणता म्हणता 5 गोधड्या, अख्ख्या 5 गोधड्या धुवून घेतलेत माझ्याकडे. 2 ब्लँकेट आणि 3 गोधड्या. कठीण आहे भाऊ, लय अवघड आहे, जड लय. तर चला पहिले आंघोळ करतो. आता 12 वाजायला आलेत, तर लय वेळ आंघोळ केली नाही की लय येडागत होतंय. सो चला आता आंघोळ करतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर काही जस्ट आता आंघोळ केली आणि डायरेक्ट झोपलोय, लय कंटाळा आलाय. सो भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता झोपणार डायरेक्ट. तर बाप्पांचं विसर्जन करायचे आपल्याला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला भेटतो डायरेक्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय. बरं कसलं भारी गाणं म्हण
कोण?
रुद्र रुद्र.
रुद्र, तुला येतं का गाणं?
रुद्रे बाई कुत्री.
हा तुला येतं का?
ती तुझ्यापेक्षा भारी म्हणतं.
सारखा सारखं मुताय जातंय.
कुठं जात?
मुतायला मुतायला नागायला गरम मुतून घेत.
बोबल आहे काय तो?
त्याला गाणं बिणं काही येत नाही बघा, गाणं बिणं काही येत नाही.
बोबल.
बोबलं बोबलं
बोबल आहे तो, बोबल.
बुक्की टिंगू गोलीगत. तुला येतं बरं थांब. गायला किती पाय असतात गायला?
थांबा. दोन नाही,
<laughs>
तीन असते, तीन.
3 पाय असतात का गायला?
मग काय?
आणि तू